हाय, बोला सचिन दादा. सचिन दादा, तुम्हाला ब्ल्यू दिलेला आहे, कमेंट करा बरं. Okay okay. त्या आयडीने कमेंट नाही गेले हो का? ब्ल्यू दिला आहे मी सचिन दादा तुम्हाला. येतोय का आवाज? आवाज येतोय दादा? हो. Okay okay. आता तुम्हाला ब्ल्यू दिला आहे ना, ते दोन नंबर ब्ल्यू दिलेला आहे मी. आता ह्याच आय डीने, तुमच्या आय डीने दिव्याला शॉर्ट व्हिडिओला कमेंट होतात का बघा, म्हणजे नंतर बघा. आवाज येतो हो का? ओके. बोला, झालं का चहा वगैरे?
ओके. एक काम करा, म्हणजे ह्याच चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओला कमेंट करून बघा बरं जाते का, आणि मला सांगा बरं परत लाईव्हवरती येऊन. आता मी मग अशी व्हिडिओ टाकलाय बघा देवीचा. बरं, हम्म शॉर्ट व्हिडिओला कमेंट टाका देवीच्या व्हिडिओला, जातात का बघा बरं. जातात का? Okay okay okay. म्हणजे दोन नंबर ब्ल्यू दिलं की कमेंट जातात, एक नंबर ब्ल्यू दिलं की कमेंट जात नाही. ठीक आहे, म्हणजे समजलं मला आता. बोला, झालं का चहा वगैरे? अनिल दादांनी म्हणजे देवीच्या शॉर्ट व्हिडिओला त्यांनी कमेंट म्हणजे लाईक केलं आहे आणि कमेंट पण केलं आहे. मग मी त्यांना सबस्क्राईब केलं आहे. साईटला उभा फोटो आहे का कुठे? पहा. कुठे आहे? येतील ते त्यांना सांग. हो का? कमेंट पहा. साईटला कुठं उभं मानताय तुम्ही? म्हणजे सेटिंगमध्ये म्हणताय का तुम्ही? उभा आडवा करायचा ते स्क्रीन. फोटो फोटो इथे तर नाही दिसत.
पट्टी कुठे आहे ते आता उभे आडवं? हे आहे का? नाही ना, हे काहीतरी वेगळंच आहे. उभं पट्टी नाही, इथे तर नाही दिसत. लाईव्ह वर हो हो, तिथेच तिथेच बघते मी. असे अ, पाच ऑप्शन आहेत बघा. एक मिनिट. हे नाहीये.
खालचं दाब, खालचं. खालचं दाब की.
थांबा जरा एक मिनिट. एक मिनिट थांबा सचिन दादा, मी कॅमेरा बंद करत दोन मिनिट थांबा. हां, कुठलं?
कॅमेरे चालू ठेव.
नाही दिसत. इथे तर काय दिसत नाहीये. मोर ऑप्शन आहे का कुठे इथे? मोर ऑप्शन कुठे दिसते? हा, इथं हे कॅमेराच आहे ना, पण ते आवाजच आहे तो. कमेंट वाचा. हो हो, तेच वाचते. नाही सचिन दादा, तो ऑप्शनच नाहीये. हे कशाच आहे? नाही नाही. नाही सचिन दादा, तो ऑप्शनच नाहीये. लास्टला पण नाहीये. पाच नंबरला आहे खाली. एक, दोन, तीन, चार, पाच. नाही ना, ते बघितलं मी, ते नाही होत ते. एक काम करा, अ, तुम्ही आहे ना मला नंतरने आता तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवा. तो कुठला ऑप्शन आहे ना, मला नंतरनी तुम्ही मला पाठवून पाठवा, मग मी बघल ते कुठलं आहे ते. मी पाठवू का? पण आता पाठवून काय उपयोग आहे, बघायला नाही येणार ना.
म्हणजे समजेल. लाईव्ह बंद करावं लागेल मग. कुठलं ऑप्शन आहे हेच कळत नाहीये. एक काम करा सचिन दादा, आ, हे नेट संपले का आहे तुझ्या मोबाईलमध्ये? माझ्या मुलाच्या इन्स्टाला पाठवा. मला जॉईंट आहे बघा इंद्रनील म्हणून. सचिन दादा, त्याला स्क्रीनशॉट पाठवा. ओके, हां, इंद्रनील म्हणून आहे, त्याला इन्स्टाला पाठवा. तो हाय करेन तुम्हाला, मग त्याच्यावरती पाठवा. माझ्या ह्याचा.
हाय अंकिता ताई, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. अभिनंदन अंकिता ताई. चॅनल मोनोटाईज झाला ना तुमचा? अभिनंदन अभिनंदन. मोर हा चॅनल हा ऑप्शन आहे वाटतं. हा बोला सचिन दादा बोला. अ, ते खालचं बघा ते मोर ना, तेच ना सचिन दादा? मोर ऑप्शन आहे तोच का?
लाईव्ह चालू करायच्या आधी.
काय?
लाईव्ह चालू करायच्या आधी येतो बघ ते.
अरे इथे पण येतं ना एक. सचिन दादा, लाईव्ह चालू करायच्या आधी ते ऑप्शन म्हणजे फोटो ठेवून लाईव्ह चालू करायचे का? कॅमेऱ्याच्या खालचं. सचिन दादा, आवाज येतोय का माझा? हाच ऑप्शन आहे वाटतं. काय पाठवते मी? लाव परत. एक मिनिट थांब.